नमस्कार मित्रांनो, मी सचिन मंदी पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं माझं यूट्यूब चॅनल आहे कोकणी मुलगा याच्यावरती. आज आपण चाललो आहे महिपतगडावर, सॉरी महिमतगडावर. महिमतगडावर आम्ही उन्हाळ्यामधून गेलो होतो, पण पावसाळ्यामधून आम्हाला फर्स्ट टाईम असेल महिमतगडावर. आणि महिमतगडावर पावसाळ्यामध्ये कसं दिसतं हे बघायचं पण होतं. आता माझ्याबरोबर मी, माझा बारका भाऊ आणि पप्पा आहेत. तर आत्ता आम्ही आलो आहे निगुरवाडीच्या, जिथून महिमतगडासाठी आतमध्ये जातात तिथे आलो आहे. आणि तिथून आता आम्ही आतमध्ये जाणार. आणि दुसरी गोष्ट, आता निगुरवाडीपर्यंत पोहोचलो. इथून ह्या वेळेला आम्हाला गाड्या कुठं लावायला लागतील याची गॅरंटी नाही आहे, कारण मागच्या वेळेला आम्ही गाड्याच्या पायथ्यापर्यंत गाडी गेली होती. उन्हाळ्यामधून पायथ्यापर्यंत गाडी जाते, पण आता पावसाळ्यामधून कुठपर्यंत गाडी जाते काय माहिती नाही. मग आम्हाला रस्ता खराब भेटला की आम्ही गाड्या जाग्यावर थांबवून गप्प चालत जाणार आहोत. पप्पा आमचे पुढे गेलेत आणि आम्ही दोघं आता इथे मागे आहोत. आता आपण आहोत निगुरवाडी गावामध्ये, म्हणजे निगुरवाडीत आहोत. तिथून पुढे आता इथून पुढे आज जवळजवळ त्यांची वाडी संपलेली आहे. इथून पुढे आपल्याला महिमतगडाचा फक्त रस्ता चालू होतो. तर रस्ता ऑब्विसली खराब आहे, गाव एकदम आतमध्ये गाव आहे, त्याच्यामुळे रस्ता खराब आहे. इथून पुढे हा रस्ता सरळ जातो हा महिमतगडाकडे. आम्ही आमची गाडी आता इकडे लावले आणि आता आम्ही चालायला सुरुवात करतो आहे. आम्हाला इकडून पुढं पूर्ण चालत जायचं आहे, म्हणजे आता आम्हाला भरपूर चालायचं आहे. पप्पा आमची गाडी घेऊन पुढे गेलेत, आता ते कुठपर्यंत गेलेत आम्हाला काही माहिती नाही, पण आम्ही आता चालतच जाणार. आता आपण पोचलेलो आहोत गडाच्या पायथ्याशी. तिथून आपल्याला वरती जायचं आहे. आता खालून चालत आलो म्हणून थोडं बसलेत खातर. आता हा एक डोंगर चढला की आम्ही गडावरती पोचणार. आपण आता पोचलेलो आहेत महिमतगडावर. हा गडाचा मुख्य दरवाजा. पावसामुळे बाजून मस्त हिरवं हिरवं आहे. पूर्ण वरती येईपर्यंत जरा पण म्हणजे सगळं पूर्ण रस्ता हे नाही, हा बाजून पूर्ण झाडांनी. आता हा गडाचा मुख्य दरवाजा इथं आतमध्ये आलो आहे आपण. शपथ, गडावर आल्यावर एक वेगळंच फील येतं नेहमी. या गडावरच्या तोफा. आता आम्ही मंदिराच्या ऐवजी डायरेक्ट पहिले इकडे आलो होतो, कारण आम्हाला वाटत नाही ह्या वेळेला पूर्ण गड फिरायला भेटेल, कारण भरपूर धुकं वगैरे पण आहे आणि आम्ही काय बरोबर आणलं नाही आहे, आणि त्यातवरून गवत वगैरे जास्त आलं आहे, त्याच्यामुळे आम्ही ह्या वेळेला वाटत नाही पूर्ण गड फिरतो आहे. आता मंदिरात जातो, पाया वगैरे पडतो, जरा देवाच्या समोर बसतो आणि त्याच्यानंतर मे बी लगेचच गड उतार होऊ.
हे आई विठलाई देवीचं मंदिर. इथे आता दर्शन झालं की अजून इथे दोन मंदिर आहेत. एक मागे ह्या साईडला एक भवानीचं मंदिर आहे आणि तिथे एक शिवलिंग आहे. आता हे झालं की आम्ही शिवलिंगावर जातोय, तिथं दर्शन घेणार. तिथं दर्शन आमचं घेऊन झालं आहे. पप्पा आणि भाऊ माझा पुढे गेला, आता मी जातोय मागून. चला, हे आहे घोडतळ. इथे महाराजांच्या काळात घोड्यांना पाण्यासाठी वगैरे हे तळं होतं. हे खूप मोठं आहे, खोल आहे. इथं पोहा वगैरे वगैरे जायची ही करू नका, कारण आतमध्ये किती खोल आहे कोणालाच थोडासा अंदाज नाही आणि आतमध्ये साप वगैरे असण्याची पूर्ण शक्यता. आणि आता आपण चाललो आहे मंदिरामध्ये शिवलिंगाचं. आता आपण मंदिरामध्ये आलो. इथे आमचा आज एक टास्क झाला आहे, अगरबत्त्या पेटत नाही आहे, त्या पेटवतोय. फायनली पेटलेल्या दिसत आहेत. आम्ही परत निघालो आहे. आम्ही काय वरती वगैरे कुठे गेलो नाही, फक्त मंदिरात गेलो, दर्शन घेतलं आणि परत आलो, कारण बाजूला भरपूर धुकं पण आहे. हे बघा, बाजूला काहीच दिसत नाही समोर पण, आणि वाट वगैरे पण पूर्ण जंगल जंगल झालं आहे पावसामुळे. त्याच्यामुळे काय क्लिअर वाट नाही म्हणून आम्ही गेलो नाही, कारण आमच्याबरोबर हातात कोयते वगैरे काय नव्हतं. जर नेक्स्ट टाईम आलो तर नक्कीच सामान वगैरे घेऊन येईन की असा येईन की पूर्ण गड फिरता येईल नक्कीच. ओके, बाय ग, बाय ग, पडलो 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 पडलो. आम्ही आता गड उतरतोय, खाली आलोय पायथ्याला. हा बघा, वरती एक बुरुज दिसतोय आपल्याला. आणि आता आम्ही काय वरती गेलो नाही, आम्ही वरती गेलो तेव्हा पूर्ण धुकं धुकं होतं. हे बाजूची गावं वगैरे पण आता वरती धुकं धुकं होतं, त्याच्यामुळे काय आम्ही जास्त फिरलो नाही, फक्त मंदिरामध्ये दर्शन घेतलं आणि आता आम्ही परत चाललो आहे. So thanks for watching, tata, bye bye.